आज मी तुम्हाला दाखवत आहे चिकनची रेसिपी, जी अगदी साध्या सिंपल पद्धतीने बनवलेली आहे. मी इथे गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकत आहे. तेल अगदी थोडंसं, म्हणजे कांदा भाजण्या इतकंच तेल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मी तेल टाकलेलं आहे. आता टाकत आहे मी कांदा. कांदा हा मी एक मोठा कांदा घेतला होता, तो उभा कापून घेतलेला आहे, जो स्लाइसमध्ये कापलेला आहे. आणि इथे लसणाच्या दोन चार पाकळ्या टाकलेल्या आहे, कारण आपण आलं आणि लसूण टाकणार आहोत. हा पन्नास ग्रॅम मी खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं आहे, त्याला बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेला आहे. या सगळ्यांना अगदी गुलाबी कलर येईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. हे मी थोडं थोडं थो अगदी थोडं थोडं मसाला घेतलेला आहे, अख्खा गरम मसाला. ह्याच्यामध्ये लवंग, वेलची असं थोडं थोडं घेतलेलं आहे, खूप नाही टाकलेलं आहे. आणि ते लाल गुलाबी होईपर्यंत कांदा मी छान करून घेतलेला आहे. कांदा जोपर्यंत गुलाबी होत आहे तोपर्यंत मी इकडे मध्ये अर्धी वाटी दही टाकत आहे. दही आपण अर्धी वाटीच का टाकत आहोत, तर आपण टोमॅटो पण टाकणार आहोत त्याच्यात. आणि हळद टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकलेली आहे. आणि हे दोन्ही टाकून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये चांगलं मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून दहा पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे याला. हे पहा, इकडे कांदा बघा चांगला भाजून झालेला आहे, गुलाबी कलर आलेला. आता तो मी मिक्सरमध्ये वाटून घेतला, तेवढंच वाटण फक्त घेतलेलं आहे वाटून. हे पहा, अशा प्रकारे छान वाटून घ्यायचं एकदम बारीक. आता त्याच्यामध्ये मी आता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आहे, पहा तुम्ही पाहू शकता मी एवढी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि पुदिना टाकलेला आहे. पुदिना मी केवढा घेतला आहे, थोडेसे एक वीस वीस पंचवीस पानं टाकलेली आहे, तुम्ही पाहू शकता. असा पुदिना एवढा घेतलेला आहे मी, तो टाकलेला आहे. आणि हे छान एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे मी वाटून घेतलेलं तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा प्रकारे होणार आहे ते सगळं वाटलेलं. आता इकडे वाटलेल्या भांड्यातच मी हे टाक वाटण टाकत आहे. त्याच्यात मी आधी तेल टाकलं, मग वाटण टाकलं. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे सगळं वाटण असं तेल सुटेपर्यंत छान तळून घ्यायचं आपल्याला. मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित होतं. हे बघा, अशा प्रकारे छान झालेलं आहे. आता आलं लसणाची पेस्ट टाकत आहे, कारण माझ्याकडे पेस्ट होती म्हणून मी ही पेस्टच टाकलेली आहे. मगाशी आपण लसूण थोडासा वाटणामध्ये टाकला होता, कारण ह्याच्यात लसूण खूप कमी असतो, आल्याची जास्त पेस्ट असते, त्याच्यामुळे मी ते लसूण घेतलेला आहे. आता हे छानपैकी सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
असं तेल सुटेपर्यंत मिक्स करायचं. मग त्याच्यामध्ये दोन मोठे टोमॅटो टाकलेले आहेत, दही पण टाकलेलं आहे, पण मोठे टोमॅटो दोन टाकलेले आहे, कारण हे टाकलं तरी आंबट होत नाही. आपण दही आंबट घेतलेले नाही, त्याच्यामुळं आंबट नाही होणार. आता ह्याला छानपैकी बघूया. हा मी कांदा मसाला टाकलेला आहे, एक ते दीड चमचा कांदा मसाला टाकलेला आहे आणि हे लाल तिखट टाकलेलं आहे. हे सगळं टाकून मिक्स करून घ्या. हे पहा, अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे. आता पाहू शकता तेल सुटलेलं आहे छानपैकी. याला काय करायचं, तेल सुटेपर्यंत छान तळत राहायचं, म्हणजे मसाला छान होतो. आता हे दही लावलेलं आपण चिकन होतं ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. पहा, अशा प्रकारे टाकून त्याला चांगलं हलवून घेत आहे मी. हे पहा, छानपैकी हलवून घेतलं म्हणजे सगळा मसाला त्याला छान लागतो. दह्याचं जे पाणी होतं ते पण त्याच्यात टाकलेलं आहे मी, त्याच्यामुळे ते एकदम सुक्कं झालेलं नाही, आता व्यवस्थित झालेलं आहे बघा. अशा प्रकारे हे पण तळून झालेलं आहे. आता चिकन खूप छान तळून झालेलं आहे. त्याला हलवत राहायचं म्हणजे कसं खाली चिटकत नाही आणि त्याच्यावर काही झाकलेलं नाही आपण अजून. आता छान पाणी वगैरे सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेलं आहे आणि हलवून घेतलेलं आहे सगळं. जेव्हा तुम्ही चिकनला दही लावता ना त्यावेळेसच मीठ टाकलं तरी चालतं, पण मी तेव्हा लावलं होतं त्यामुळं आत्ता मीठ टाकलं आहे. आता मी याच्यात पाणी टाकणार आहे. जे मिक्सरच्या भांड्याला मसाला लागला होता ते स्वच्छ धुतलं आणि त्याच्यात ते पाणी ओतलेलं आहे. त्याप्रमाणे दही लावलेलं भांडं होतं ते पण पाणी दोन्ही मिळून ह्याच्यात टाकणार आहे, कारण ते आपण वेस्ट घालवायचं नाही आहे. तुम्ही ह्याच्यात गरम पाणी टाकू शकता, परंतु मला तेवढं पाणी बास झालं म्हणून मी तेवढंच पाणी टाकलेलं आहे, जास्त वरून पाणी टाकलेलं नाही, त्यामुळे मला पाणी गरम करावं नाही लागलं. तुमच्या अंदाजाने पाणी टाका, मला एवढा रस्सा करायचा होता म्हणून मी तेवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकून हलवलं की त्याला ताट झाकून ठेवून द्यायचं आणि चिकन एकदम शिजेपर्यंत ठेवून द्यायचं आहे. छान तर्री आलेली दिसत असेल तुम्हाला. आता त्याला झाकून ठेवणार आहे मी व्यवस्थित. तेलामध्ये छान परतलं होतं त्यामुळे शि चिकन शिजायला खूप वेळ लागणार नाही आहे. दहा मिनिटात हे चिकन होणार आहे. तुम्ही पाहू शकता छान मस्त झालेलं आहे बघा. तेलामध्ये छान परतलं ना की चिकन पटकन होतं, त्याच्याशिवाय ते त्याला असं खूप वेळ लागतो, पण तेलामध्ये शिजवल्यावर पटकन होऊन जातं. प्लेट झाकल्यावर त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं, म्हणजे काय होतं खाल त्याच्या आतला रस्सा आटत नाही. अशा प्रकारे पाणी थोडंसं टाकून ठेवायचं आणि दहा मिनटं आता होऊ देणार आहे. हे पहा, झालेलं आहे आपलं चिकन मस्त.